हो.
ताई, पहिली गोष्ट अभिनंदन.
या इकडे, इकडे मागे घ्या. BHL channel न्यूजला, BHL channel न्यूजला आपल्या चौथ्या घोडदौड आपण जे निवडून आलात त्याविषयी BHL चॅनलला आपण काय माहिती देऊ शकतात आणि नागरिकांना आपल्यातर्फे चौथं टर्म आपण निवडून आलात त्याबद्दल काय शुभेच्छा आहे आपल्या?
हा. काही नाही, विजयाचा आनंद आहे, मतदारांचे आभार मानते.
हा विजय कोणाचा?
मतदारांचा,
मतदारांचा, आपण केलेल्या कामाचा, विकासाचा.
म्हणूनच मतदार मत देतो ना.
ताई, हॅट्रिक करून वर अजून एक चौकार मारला, त्याविषयी काय सांगता?
आणि
काही नाही, आनंद आहे आणि विश्वास टाकून मतदारांनी मला एवढं मताधिक्य दिलेलं आहे, तर त्यांचे मी आभार मानते त्याबद्दल.
पुढील याच्यामध्ये आपण भागीरथ नामाच्या वतीनं आपण मंत्रिपदावर येत आहात अशी भागीरथ नामाला जी लागलेली खबर आहे, आपण कॅबिनेट मंत्री होणार आहेत.
पार्टी ठरवेल, पार्टी ठरवेल.
संघातील सर्व मतदारांना मनापासून त्यांचं मी आभार मानेन की त्यांनी माझ्यावर एवढा मोठा भरोसा या ठिकाणी ठरवला दिला. आणि खरं तर एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, तर चौथ्यांदा मला त्यांनी निवडून दिलं. त्यामुळं खडकवासला मतदारसंघातील जनतेचा मनापासून मी हात जोडून आभारी आहे. त्यांच्या ऋणामध्ये मी कायमस्वरूपी राहणार आहे. भले काही असो, मी माझ्या खडकवासला मतदारसंघाचा मनापासून विकास केलेला आहे. इथून पुढे जास्त स्पीडने तुम्हाला खडकवासला मतदारसंघाचा विकास झालेला असे दिसेल, ही या ठिकाणी आपल्या चॅनलच्या द्वारे मी ग्वाही देतो.
अण्णा, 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 मंत्रिपदाची मागणी करणार का?
अण्णा, खडकवासल्यामध्ये एक मिनिट, खडकवासल्यामध्ये समाविष्ट गावांचा समावेश आहे आणि त्यामध्ये खूप प्रश्न आहेत आणि ते नवीन आव्हान असेल तर ते तुम्ही कसं हे करणार आहात?
हे पहा, जी खडकवासला मतदारसंघामध्ये जी गावं आलेली आहेत ती काही गावं 2011ला आली किंवा त्याच नंतर 2000 नाही 2011ला 2017ला आली आणि 2023ला आलेली आहे. अशा सर्व समाविष्ट झालेल्या भागाचे जे प्रश्न आहेत की त्यांचा पायाभूत विकास होणं अत्यावश्यक आहे. त्यांना जो टॅक्स जो आकारला जात असतो त्या टॅक्स सुद्धा त्या ठिकाणी जोपर्यंत त्यांना सोयी सुविधा पुरवल्या जात नाही तोपर्यंत त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा टॅक्स वाढवणार नाही. हे या ठिकाणचे
सर्व पत्रकार बंधूंच्या वतीनं अण्णांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मागणी करणार का?
चार चार अण्णा, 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 चार चार चार
चौकार, चौकार, चौकार.
हम तुम्हारे साथ हैं.
दादा, ऐतिहासिक विजय झालेला आहे, काय भावना व हा विजय कुणाला समर्पित करता?
हा विजय मी कार्यकर्त्यांच्या घरचं खाऊन लष्करच्या भाकऱ्या भाजणाऱ्या, घरचं खाऊन लष्करच्या भाकऱ्या भाजणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या घरातल्या बायकोला समर्पित करतो. ती बिचारी रात्री उशिरापर्यंत आमच्या पुनीत जोशीची बायको, ती लहान मुलगी झोपत नाही म्हणून रात्री उशिरापर्यंत वाट बघत बसायची आणि वाट बघत बसल्यानंतरही गेल्यानंतर जेवलं नाही तर गरम करून वाढायची. आणि हा बोंबलत सकाळी 5 वाजता ती पोस्टल बॅलेट आणायला तिथे गणेश कला क्रीडाला जायचा. तर हे सगळं श्रेय आमच्या घराघरातल्या माय मावल्यांना जातं.
दादा, महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे महाराष्ट्रामध्ये. लाडकी बहीण योजनेचा काय परिणाम जास्त मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो याच्यामध्ये?
नाही, खूप फॅक्टर्स आहेत. लोकसभेनंतर आम्ही बसून कुठे चुकलो याची यादी केली, त्यातली एक एक चूक करेक्ट केली. हा जो 3 घटकांमध्ये संभ्रम निर्माण केला गेला होता,
215 कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ 17वी फेरीचा निकाल जाहीर करत आहोत.
संविधान बदलतील हा एक संभ्रम, मराठा समाजामध्ये आरक्षण देणार नाही हा संभ्रम, अल्पसंख्याकांना ये तो आपको पाकिस्तान में भगाएंगे हा संभ्रम, या तिन्ही संभ्रमांना संपवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
भुंबेकर रवींद्र होमराज 17व्या फेरीतील मतं 4152 आणि 17व्या फेरी अखेरील मतं 7790. ठोकरे गणेश सोमनाथ 152
लोकांनी पवार साहेबांना मूर्खात काढलं.
आणि 4506 17व्या फेरी अखेर.
अरे बाबा, त्या मोदीजींनी घटना दिन साजरा केला, संविधान दिन, तुम्ही काय सांगता संविधान संपवणार?
हेमंत नारायण रासने 4098 17व्या फेरी अखेर 81,575.
असं संभ्रम दूर करण्यात यशस्वी झालं.
अरविंद अण्णा सोडलेकर 28 17व्या फेरी अखेर 349.
एकदिलाने काम केलं, चुका संपवल्या, योजनांची मोठी यादी केली.
दादा, मुख्यमंत्री.
दादा, भाजपचा मोठा विजय झालेला आहे, भाजपचा मुख्य.
अरविंद